नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, हे बघा, आपण आपल्या एका मित्राला पिल्लं दिली होती. किती पिल्लं होती?
एकोणसत्तर.
एकोणसत्तर पिल्लं होती. तर त्याच्यातली पिल्लं बघा, क्वालिटी बघा, त्यांनी चांगली मेहनत घेऊन मस्त अशी वाढवलेली आहे. तरी अजून यांना जागा कमी आहे, जागा असती तर आणखीन मोठी झाली असती. पिल्लं बघा, पिल्लांची क्वालिटी बघा. हे मित्रांनो आपल्याकडनं पिल्लं घेतलेली आहेत सर्व ओरिजिनल गावठी अशी आहेत. खूप मेहनत घेतलेली आहे त्यांनी, चांगल्या प्रकारे वाढवलेले आहेत. इथे पण पिल्लं आहेत आणि इकडे पण आहेत. हे बघा, आता ही पण पिल्लं तुम्हाला दिसत असतील. याच्यामध्ये त्यांची थोडीशी मिक्स आहेत आणि दुसरीसुद्धा आहेत. मस्त अशी पिल्लांची क्वालिटी केलेली आहे त्यांनी. आणि मित्रांनो हे बघा, तुम्हाला नेहमी मी सांगत असतो, हे बघा इकडे बघा, ही पिल्लं त्यांनी बाजूला पिंजऱ्यामध्ये काढलेली आहेत. म्हणजे आजारी जो पक्षी पडला की त्याला साईडला घ्यायची आणि त्यांना औषध उपचार करायचं. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करत जा, जेणेकरून आपल्या कोंबड्या दुसऱ्या पिल्लांना किंवा कोंबड्यांना त्रास होणार नाही, त्यांचा आजार त्यांना जाणार नाही. तर असे त्यांनी सेपरेट पिंजरेसुद्धा केलेले आहेत. आणि मित्रांनो पाहत असाल, रात्रीची व्हिडिओ आहे, रात्री आलो आहे त्यांच्याकडे, तर व्हिडिओ बनवतोय. तर हा बघा, हा त्याचा फार्म आहे. आता रात्रीच्या वेळी आलेलो आहे तर व्हिडिओ काढतोय. आता बघू द्या त्यांच्या कोंबड्या बघू आपण. माझा मित्रच आहे, भरपूर अशी जागा आहे त्यांची, झाडं वगैरे लावलेले आहेत त्यांनी सर्व. हे बघा, ही जागा अजून त्यांनी कोंबड्यांसाठी घेतलेली नाही. इथे बघा आजोलाचा बेट त्यांनी हे केला, आपणच त्यांना आजोला दिला होता. आजोला बघा किती चांगला झाला आहे, खूप छान असा आजोला दररोज कोंबड्यांना देतात ते. मस्त बेड असा भरला आहे, घराच्या सावलीच्या बाजूलाच आहे त्यांचा बेड. तिथे भांडी सर्व त्यांनी धुवून वगैरे ठेवलेले आहेत, उद्या सकाळची व्यवस्था. तर हे बघा, चाललो आहे आता, रात्रीच्याच वेळेला आलेलो आहे तर व्हिडिओ काढतोय. लाईट आहे ना. तर ह्या बघा, इथे त्यांच्या मोठ्या कोंबड्या आहेत, इकडे पण आहेत. ही सर्व मिक्सिंगमध्ये आहेत, पूर्ण ओरिजिनल गावठी. म्हणजे इकडे छोटी पिल्लं ठेवलेले आहेत त्यांनी, आणि इकडं पूर्ण अशी मोठी बॅच आहे त्यांची, पॅरेंट स्टॉक. हे बघा पूर्ण बसलेले आहेत मस्त अशा. इकडं पिल्लं, इथे कोंबड्या पण आहेत. हे बघा,
अजून इथे एक असेल.
तिथं अंडे घालण्यासाठी वगैरे आहेत. हे बघा मस्त असे ओरिजिनल. आता हा कोंबडा बघा, खूप छान असा ओरिजिनल गावठी अशी आपल्याकडनंच पिल्लं घेतलेली होती आणि वाडीमधून जमा केलेले आहेत सर्व.
कोंबडा बघा किती रुबाबदार आहे, एकदम छान असा कोंबडा आहे. मस्त असं त्यांनी पॅरेंट स्टॉक तयार केला आहे.
आपलेच
कोंबड्या बघा तुम्ही, हे बघा इथे इथे छोटी कोंबडी आहे पिल्लांना घेऊन. हे बघा छोटे पिल्ला दिसत असतील तुम्हाला. मस्त असं नियोजन आहे त्यांचं. आता रात्रीच्या वेळी आलोय, लाईट लावले तर सर्व कोंबड्या इकडे तिकडे धावायला लागल्यात. हे बघा. आणि इकडं सर्व छोटे पिल्ला आहेत त्यांचे. हे बघा
मस्त वाटली ना त्याची, म्हणजे आपली बंदी घ्यायची ना सगळी.
खूप छान असं नियोजन आहे. इथे कोपऱ्यामध्ये तुम्ही बघत असाल छोटी कोंबडी सुद्धा आहे. म्हणजे त्यांनी मिक्स सर्व मिक्स ठेवलेत, एकमेकांना ऍडजस्ट करतात ना राहतात एकदम व्यवस्थित. हे बघा ही इथे एक कोंबडी आहे, ती पिल्लांना घेऊन आहे. मस्त अशा कोंबड्या वाढवलेल्या आहेत. आता ही तुरेवाली तुम्ही पूर्ण ब्लॅक कोंबडी पाहत असाल. कोंबडे बघा, हे अजून बच्चे आहेत. मस्त असं नियोजन आहे. मित्रांनो, कधी वेळ असेल तेव्हा दुपारी चांगल्या प्रकारे व्हिडिओ काढेन आणि तुम्हाला नक्कीच दाखवेन. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि